Brought to you by टू यू बायस डायग्नॉस्टिक्स डायग्नॉस्टिक्स मराठा आरक्षणाचा विषय आता जरांगे पाटलांची भेट घेण्यासाठी लागली जी दिसते काही लोकांनी त्यांचा निषेधही केला आता ती लोक सुद्धा भेट घेताना दिसते मला आपल्याला हे सांगायचंय की जी नाटकी मंडळी आहे ती उडी पडली आपल्या माहितीसाठी मराठा आरक्षण हा विषय ज्यावेळेस सुप्रीम कोर्टात पहिल्यांदा मराठा आरक्षणाच्या विरोधातली याचिका आली होती त्यावेळेस ह्या भागाचा खासदार म्हणून मी केंद्र सरकारकडे एक मागणी केली होती की तामिळनाडू राज्यात सुद्धा पन्नास टक्केची मर्यादा आरक्षणाची ओलांडल्याच्या नंतर त्या आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा अशीच याचिका सुप्रीम कोर्टात आली होती पण त्यावेळेसच्या केंद्र सरकारनं त्या याचिकेच्या अनुषंगानं त्याच्यात लक्ष घालून आणि राज्य सरकारच्या बाजूने ॲफिडेव्हिट देऊन तामिळनाडू राज्याचं आरक्षण त्या ठिकाणी टिकवलं गेलं होतं माझी मागणी ह्यावेळेसच्या केंद्र सरकारला तीच होती की बाबा जे तामिळनाडू सरकारच्या बाबतीत आपण पाऊल उचललं होतं तेच पाऊल महाराष्ट्रामधल्या मराठा आरक्षणाच्या बाबतीत उचलावं जेणेकरून ते जर उचललं गेलं असतं तर आपलं सुद्धा महाराष्ट्रातलं आरक्षण टिकलं असतं आणि जो वाद आज त्या ठिकाणी तयार झाला आहे मराठा आणि ओबीसी मला वाटतं तो वाद त्या ठिकाणी तयार झाला नसता असो त्याच्याकडं लक्ष न दिल्याच्यानंतर सुद्धा ज्यावेळेस ते आरक्षण रद्द झालं आणि त्याच्यानंतर सुद्धा वारंवार मी केंद्र सरकारकडं कर विनंती करतोय मागणी करतोय की पन्नास टक्केची आरक्षणाची जी, जी मर्यादा आहे ती वाढवायचं काम संसदेनंच करणं अपेक्षित आहे संसदेतच काय त्या ठिकाणी संविधानिक दुरुस्ती आणून तो कायदा करणं गरजेचं आहे मला वाटतं हे सहा वेळेस मांडल्याच्या नंतर सुद्धा केंद्र सरकारनं त्याच्या बाबतीत लक्ष दिलं नाही समाजाला आरक्षण मिळावं म्हणून त्याच्या नेतृत्वाखाली पूर्ण समाज कधी नव्हे ते एकत्र आला आहे आणि त्या माणसाच्या निश्चितपणे जीवाची जबाबदारी सगळ्या समाजाची आहे त्यांनी जेव्हा उपोषणाचा मार्ग स्वीकारला ह्याच्यापूर्वी अनेक वेळेस त्यांनी उपोषणं त्या ठिकाणी केली की समाजाला आरक्षण मिळावं आणि त्यावेळेस जे जे आश्वासन राज्य सरकारकडनं त्यांना दिलं गेलं त्या आश्वासनाची पूर्तता मात्र त्या ठिकाणी होताना दिसली नाही आणि त्याचाच रोष म्हणून त्यांनी कायम सांगितलं की केंद्र राज्य सरकार त्यांना कायम नादी लावायचा प्रकार करत आहे आणि त्या ठिकाणी जे आश्वासन, देते। आश्वासन ही ही। गे गे देत आहे ते आश्वासनही राज्य सरकार पाळत नाही मला वाटतं हे आधीच्या घेतल्या गेलेल्या भूमिकेतनं अनेक वेळेस लक्षात आलंय आमची त्यांना एवढीच विनंती आहे की त्यांचा जीव मराठा आरक्षणाचं नेतृत्व म्हणून सगळ्यासाठीच महत्वाचं आहे ते म्हणून तुम्हीही तुमच्या तब्येतीची काळजी घ्यावी अशा प्रकारची चर्चा आम्ही त्यांना जेव्हा भेट झाली त्यावेळेसही केली होती आणि राज्य सरकारलाही मी विनंती केली होती किंवा बाबा जे जे आश्वासन आपण त्यांना दिलं त्या आश्वासनाची पूर्तता आपण करणं अपेक्षित आहे